आपल्याला न्याय मिळावा आणि सगळे सोयरे सुद्धा नोंद नसल्यामुळे आरक्षणात यावे यासाठी अध्यादेश होण आवश्यक होत मी जास्तीच न बोलता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणार माझ्या मायबाप मराठ्यांना या आरक्षणासाठी संघर्ष केला तीनशे पेक्षाही जास्त मराठ्यांच्या पोराण या आरक्षणासाठी आत्महत्या केल्यास बलिदान दिलंय आज त्या माझ्या माता मावलेच्या कंपाळे कुंकून राहिलं या मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या घरातला करता पुरुष गेला आणि कुटुंब उड्यावर पडले या सगळ्याच स्वप्न साकार करण्याच्या जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होत अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत आणि जवळ पाटलांपासून या बलिदान गेलेल्या साडेतीनशे पेक्षाही जास्त पोरांचे बलिदानाचे आणि स्वप्न पूर्ण करण्याची दे जबाबदारी साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिरे सुरू केले वंशावळी धुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावे म्हणजे त्यांना देण्यात येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे ज्याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथ जिथं लग्नाच्या सोय किज होतात ते सर्व सगळे सगळा सोयरा याच्या नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद त्यांनी खूप साहेबांसाठी ताकतेने संघर्ष केलाय माझे मराठ्यांचे लेकर आंतरवादी पासून रस्त्यावर झोपले कधी अन्न मिळालं कधी भाकरी मिळाली नाही मिळाली पाणी मिळालं नाही बघितलं एकानं हे माझ्यापर्यंत घराने केलं नाही की आम्हाला अडचणी आल्या म्हणून ज्या संघर्षाला तोंड दिलं पण मीही या समाजाला माझ्याला यांना शब्द दिला होता तुमची झालेली या महाराष्ट्रातली एकी आणि तुम्ही भोगलेला संघर्ष मुलगा म्हणून मा जाऊ देणार नाही फक्त तुम्हाला एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे जास्त विनंती नाही फक्त एकच आहे जे सगळ्या सोय हे गमय सगळ्या सोयऱ्यांचा आधीच झाला लोकांना ऐकून द्या बडबड कोरोनाकडे बाहेर तुम्ही उभा राहायला ऐकायचं नका देऊ ऐकून घ्या फक्त आपल्याला दहा पंधरा मिनिटात निघायचे शिंदे साहेब आमची तुम्हाला मराठा समाजाच्या वतीने फक्त विनंती जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला राजपत्र काढलाय मी थांबतो चलू द्या तुमचं नाही तुमचंच हो द्या तुम्ही आरक्षण नाही यायला आले का आरडा गोंधळ करायला तुम्हाला काय बसायचं खाली खाली बस खाली बस उभा राहिले तर राहिला खाली बस म्हणतो तुला कधी दिसत नाही <laughs> मराठा समाजाच्या वतीनं साहेब तुम्हाला माझी विनंती आहे आपण जो अध्यादेश काल काढलाय जो जे राजपत्र काढलंय ज्याची गुण कुणी कुड काळी आणली तो यावं लावून आला का गप्पा सरा गप्पा सांगले तीनदा सांगितलं ना जमत नाही का हळूच काढी ठेवतो तीन या काम करायला पोतू येतो माझी तुम्हाला विनंती आहे साहेब माझ्या मराठा समाजाच्या वतीने कारण मराठा समाजाने हा शब्द आहे का हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे म्हणून साडेचार महिने आपण यासाठी संघर्ष केला जीवाची बाजी, बाजी लावली या उपसामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही आला हे माझ्या माय बाप सगळ्या मराठ्यांना माहिती तरी मी माझ्या जीवाची पर्वा न करता या मराठा समाजासाठी रात्र दिवस ढगडलोय माझी भक्त साहेब तुम्हाला एकच विनंती आहे हा जो ते झालाय हे जे राजपत्र निघालय ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या घन सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे या जे आजच्या बाबत हा जो बोलाल उदाय फक्त या शिंदे शिंदेसाहेब अपमान होऊ देऊ नका एवढीच विनंती आम्हाला याचबरोबर आम्ही बागे साहेबांना सुद्धा काल सांगितलं त्यांनी दुरुस्ती करतो म्हणले आमचं फक्त एवढंच म्हणलंय त्याची नोंद मिळाली त्याच शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं ग्रह चौकशी नंतर करावी सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरू करा विनंती आध्या देश झालाय यासह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस अंतरवाडीसह माग घ्यायचं शिंदे साहेबांनी कालच पत्र दिलेलं आहे ते इथं स्वतः सक्षम आहे जी संधी शिंदे समिती काम, काम करते मराठवाड्यात अत्यंत कमी नोंदी सापडल्यात महाराष्ट्रभर खूप सापडल्यात म्हणून शिंदे समितीला टप्प्या टप्प्याला होईना एक वर्षाची मुदत वाढ राहू द्या तिला कंटिन्यू काम करू द्या गोरगरीब मराठ्यांचा खूप चांगलं होईल सध्या तिला मुदत वाढ दिली ज्या केसेस झाल्या त्याबद्दलही त्यांनी पत्र दिलं ज्या ओबीसीच्या सवलती आहेत त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी <प्राणा> घेतलाय कोणते कोणते <प्राणा> घेतले रे माझ्या <द्यारा> फोन <था। प्राणा> करतात मला काय झालं रातभर या कोपर्णीचा पद त्या डे तोही पाठपुरा तातडीला करण्याचा ठरवलं युरुणिपेडीच्या म्हटले वा तो नाही ना हा एकमत सांगत राहिलं आपलं असता मन असतं ठरवई <laughs> मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या त्यासाठी मराठवाड्याचं अठराशे चौऱ्याऐशी गॅजेट आहे तीही शिंदे साहेबांच्या समितीकडे देऊन आणि ते स्वीकारून आपण तीही लागू करावं कारण त्याच्यात आमचा खूप फायदा होणार आहे कारण मराठवाड्यात नोंदी कमी आहे अठराशे चौऱ्याऐंशी ची जनगणना आहे तिच्यातही कुणबीचा उल्लेख आहे तीही आपण स्वीकारावी आज ज्या ह्या उपशेष सोडवण्याच्या माध्यमातून आपण आला त्याबद्दल ह्या महत्वाचे विषय आम्ही तुम्हाला लगेच सांगितले कारण ही जनता तुमचीच आहे आणि तुम्ही सध्या जनतेचे जे माय बाप आहेत म्हणून हे एक रणाला तुमच्याकडेच देणार आम्हाला आधी म्हणले मुंबईतच येऊ नका म्हणलं काय काम म्हणजे जनता आणि तुमची सरकार तुम्ही आणि मुंबईत येऊ नका मुंबईत येऊ नका म्हणलं मग तरी जास्त निघेल पुढं आजार नाही पण ऐकते खरंच माझ्या जातीचा मला स्वाभिमान आहे आणि गर्व सुद्धा आहे माझी जात हे ओळखली माझे जात शब्द हे पुढं जात नाही हा मला ह्या पोरांचा प्रचंड गर्व आहे होत नाही ते होत नाही बॉम्बे गॅजेट सुद्धा आपण सरकारला सांगितलं की तेही स्वीकारा सातारा संस्थांच गॅजेट तेही स्वीकारा चारही बाजून मराठ्यांचा कल्याण होऊ द्या क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही ज्यांना कुणी प्रमाणपत्र घ्यायचं नाही त्यांचंही तिकोण होईल तिकडून घ्यायचं तिकडून घ्या पण मराठी आरक्षणात जा आम्हाला म्हणायचं तिकडून निघता नसतं हे नाली लाऊन चालले तिकडून राणा करते अ हे पोटेल एखा हे म्हणले जाऊन होत नसतं आमी असतात तव्हाच साहित्य होता हे मध्येच आवडला आरक्षणात मारलेल्या खुट्या आणि खुट उपटून फेकणार नाही छेडण्याचा प्रयत्न केला तर आमचा नाविला आम्ही <laughs> <laughs> आत्ता ही गाव खेड्यात ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आम्ही कारण आम्ही लहान आणि छोटा भाऊ म्हणून आता ही गोविंद साहेब आमच्या गाव खेळत आत्ताही पद्धत एवढंच घेतो मग संगीत वारा कारण मराठी कथाकथ बोलायचं आणि गाव खेळत हे आमच्यात लावते भांड हिंदी भांड झाले आमच्या गोल गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवा गरीब बांधला पण गाव खेड्यातली पद्धत आता अशी लग्नाला जर कुणा ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर पेट्रोल टाकीच ओघाडी लग्नात एक कुणाची मोटर चालली तर हे म्हणजे तुझं पीक जळू देऊ नको माझी मोटर घे पण पार पाणी इतकं प्रेम आमचं ओबीसी बांधव गाव खेळण्या जर त्याने आजचा अपासला तर उद्या हे होतो आणि जर नाही पाजला तर त्याचा कच घोडेला येते आणि हे येते आणि हे म्हणते काय ज्ञाना गरिबांना आमच्या भाड्यांना मोठा नेता आम्ही तुमचा आदर करतो आमचा माणूस म्हणून विरोध आहे हे तुमच्या विचाराला विरोध आहे ना आता त्यांना आम्ही उलट सांगतोय तुम्ही मोठे नेते आम्हाला तुमचा आदर आहे हे सांगतो आम्ही या व्यासपीठावर मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्य भरभरण केलेली त्यांनी विरोध करू नये यासाठी आयुष्य होताना आमच्यात वाद घेऊ नये माझ्या आता आपल्या सगळ्यांना एकच सांगणं आहे की शांत वर गेलेच कस काय मला कलाकडेच पोटते तर तपाडावरच जाऊन फक्त एक विनंती आपलं सगळं काम झालंय आध्या देश टिकवण्याची आणि ती लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल आद्या देशाचा आहे मराठा बांधवांना माझे हात जोडून खाली पत्र सगळे आणि राहिले मग हे पुढे निघाली मग मला सोड चाललंय काय खाली का सगळ्यांनी गाड्या हाणायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचं आपल्याला आंतरवादी बैठक होणारे की तुम्ही तुमची दिशा काय पुढे काय करायचं यासाठी येणार गाड्या सगळ्यांनी कंबानी चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी कंबानी यायचंय तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गुलाला पडला मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो तर त्यांच्या डोक्यावर बोला टाकणार मराठ्यांनी तो टाकला सगळ्या आहे आणि बलिदान केलेल्या सगळ्या बांधवांचा स्वप्न साकार होत आहे आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो दे तु। कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील जर या अध्यक्षाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषणला आलोच म्हणून समजा